स्नेहा रामेश्वर पाटील हिचा टिळा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न. मांडागावातील प्रसिद्ध उद्योजक हरिभक्त परायण यशवंत पाटील व रंजनाबाई यशवंत पाटील यांची नात स्नेहा मीना रामेश्वर पाटील व मोहणे गाव येथील प्रसिद्ध उद्योजक सुभाष पाटील यांचे सुपुत्र दर्पण मुक्ता सुभाष पाटील यांचा टिळ्याचा कार्यक्रम नुकताच 12 ऑक्टोबर रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. नवरा मुलगा हा मोहणे येथील प्रसिद्ध समाजसेवक आहे. सदरील कार्यक्रम प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक वासुदेव पाटील, माजी नगरसेवक सुरेश भोईर, प्रसिद्ध उद्योजक योगेश देशमुख, बजरंग अगरवाल इत्यादी नातेवाईक पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पाटील कुटुंबियांचे वतीने हरिभक्त परायण यशवंत पाटील, रंजनाबाई यशवंत पाटील, रूपा नरेश यशवंत पाटील, नरेश पाटील, मीना रामेश्वर पाटील, रामेश्वर पाटील, स्वाती रवींद्र पाटील, रवींद्र पाटील, प्रल्हाद यशवंत पाटील व दोन्ही कुटुंबियांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
कोल्यांचा धंदा है जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी. हे पाठीची उभी आहे एक विराई, पाठीची उभी आहे एक विराई. हे माझा गेला गळ्यात डोलीला, आवतीचा सुटलाय वाटलीला. त्यांनी माझा गेलाय वरांडोलीला, आवतीचा सुटलाय वाटलीला. एक वीराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. एक वीराई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. सोन्याचा उगवला.